मंदार काही क्षणांसाठी थांबवते गिरीश महाजन बोलतात थेट असं माझ्याकडे या संदर्भातले खरं म्हणजे कुठली माहिती नाही सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो सहा हजार आमच्याकडचे वारकरी बस घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पाटेपाठे या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे मी झोपलेले होतो पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माध्यमातून फोन वागत होते माझे की म्हटलं एवढे फोन काय येत आहेत ते बघितल्यानंतर मी आपला टी व्ही सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळालेली आहे आमचे नेते आदरणीय नाथाभाऊ यांचे जावाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे असं मला त्या ठिकाणी कळलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील काय हुक्का दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे हे मी चॅनलच्या माध्यमातून अजून तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही पण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली राज्यामध्ये संदर्भात किंवा पदार्थांच्या संदर्भात सरकार एवढं करत असताना एवढ्या कारवाया होत असताना नेत्यांचे जर जाऊया लागले तर कसं बघायचं हा खरं म्हणजे कालच नाथाभाऊनी प्रेस बरे सांगितलं की बघ चाळीसगावला एवढे अंमली पदार्थ का मिळतात इकडनं कसे काय पकडले जातात असं ज्यांनी संशय व्यक्त केलेला होता ते नेहमी आम्ही पदार्थात बोलत असतात पण आता त्यांची जावईच हे सगळं चालवत आहेत सगळा उद्योग हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे नेमकं काय झालं काय नाही आज सांगता येणार नाही नक्की सांगता येणार नाही पण मला वाटतं पोलीस या बाबतीमध्ये तपास करत असतीलच कारण मोठी बातमी आहे मोठा विषय आहे रेवपार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच त्यामुळे मला असं वाटतं की तपासांतीच्यामुळे काय, काय काय घडलं काय काय नाही समोर येईल त्यापैकी दोन महिला नाही पाच महिला होत्या तीन महिला होत्या याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय मला माहीत नाही पण तपास केल्यावर समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे पण पार्टी सुरू होती ह्याचं आपणच सांगता आहात आणि असे सगळे अनावश्यक पदार्थ म्हणजे तिथे सगळे अंबली पदार्थ असतील बार लावलेला होता ला दारूच्या बाटल्या सापडल्या आ... आहेत अजून किती गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत मला वाटतं तर तपासाचा हा भाग आहे तपासात तिच्याकडे पण आता भाऊ की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल याची मला पूर्वी कल्पना होती कारण तसं वातावरण आहे राज्यामध्ये सध्या असं मला वाटत होतं अशा पद्धतीनं त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जवळ बापूंना त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडस असं सांभाळ असं असं होण्याची शक्यता आहे मला वाटतं या गोष्टीला कुठेही अर्थ नाही आहे जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे तपासाचा भाग आहे हा कोणी चूक केली असेल तर ते वेळात पडेल मला असं वाटतं की नेहमी असंच बोललं की काही झालं की यांनी केलं काही झालं की त्यांनी केलं काही झालं की हे षडयंत्र आहे मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होत आहे असं नाही आहे आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलंय काय हे आजकाल तर यंत्रणा सगळे इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्याचं आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं सगळं त्या ना आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं की ते असं कसं काय कुणी म्हणू शकतो त्यांच्या शब्दात कुभांड कुभांडलं जात आहे त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय तर मला माहितीये कारण मी बोललो तर कोणा त्याला अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय पण आता जावायला कसं होतं की लहान मुलं आहे ना की त्याला उचलून घेऊन मी राखी तीन वाजता चार वाजता मी फक्त तीन वाजता रेट झाली कुठून अडीच वाजता वेगळे सार वेगळे वेळ आहेत असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही माझं म्हणणं नाही आहे पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे